नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतीक. तुम्ही पाहतात मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Pratik Shelar Vlogs. तर मित्र हो, मी पुन्हा एकदा आलो आहे माझ्या गावी आणि गावी येण्याचं मुख्य कारण असं आहे की गावची आहे आमच्या यात्रा. तर यात्रा उद्या आणि परवा आहे, पण आम्ही एक दिवस अगोदरच आलो आहे, कारण की घरची थोडी साफसफाई करायची होती, त्या कारणाने एक दिवस आम्ही अगोदर आलो आहे. तर आज मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे माझं घर गावचं कसं आहे ते. तर चला मग बघूया आपलं घर कसं आहे ते. तर मित्रांनो, ही आहे घराची पुढची बाजू. घर आपलं असं आहे, चिऱ्यामध्ये पूर्णपणे बांधलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो घर कसं आहे आतून ते. हे आहे आपल्याकडे तुळशीचं वृंदावन, त्याच्या बाजूला आहे आपलं पेरूचं झाड, त्याच्या बाजूला आहे आपलं खजुराचं झाड, एक नारळाचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, त्याच्या पाठी फणसाचं झाड आहे, एक दोन केळी आहेत, आंब्याचे झाड आहे, फुलांची झाड आहेत दोन तीन, आणि इकडे आहे पपईचं झाड, आणि हे आहे नारळाचं झाड, आणि ह्या बाजूला आहे टॉयलेट. तर चला आपण आता आतून घर कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आपण घराच्या आतमध्ये आलो आहे आणि ही आहे घराची ओटी, याला ओटी असं म्हणतात. आणि ती आहे फर्स्टवाली आपली घराची चौकट, आणि ही आहे काकांची, आणि इकडे आहे आपली देवघराची चौकट. तर तुम्हाला देवघर पण दाखवतो कसं आहे ते. देवघर आपलं असं आहे आतमध्ये. आता आपण जाऊया. आणि ही बाजूला एक अशी रूम बांधलेली आहे आम्ही, एक्स्ट्रा जागा होती तशी, आणि इथे पण सेम तसंच केलेलं आहे. आणि हा वरती माळ्यावर जायला रस्ता आहे, म्हणजे इथे एक गॅप ठेवलेला आहे माळ्यावरती जायला. तर माळा पण बघून घ्या तुम्ही कसा आहे आपला. वरती टोपलं ठेवलेलं आहे बघा, या साईडला लाकडं असतील, खुराडे वगैरे आहेत. आता आपण जाऊया आपल्या आतल्या रूममध्ये.
आणि हे आतमधलं रूम आहे, ते चूल आहे आपली. आतमधल्या रूममध्ये थोडा कलर करायचं बाकी आहे आणि सगळा पसारा आहे घरामध्ये. आणि ही आहे पडवी, इथे पण एक चूल आहे, इथे नॉनव्हेज वगैरे बनवतो कधी बनवायचं झालं तर. आणि तो समोरचा दरवाजा तो टॉयलेटसाठी जाण्यासाठी आहे बाहेर. इकडे आहे टॉयलेट. आणि ह्या साईडला पूर्वी आमचा गोठा होता, इकडे गुरं असायची. इथे पण एक छोटीशी चूल करून ठेवली आहे. आणि इथे आपली टोपली आहेत बघा, जुन्या काळातली, कणगी बोलतात त्यांना. आणि हा कुळव आहे. पूर्वी आमच्याकडे बैल होते तेव्हा शेतीची सगळी अवजारं आमच्याकडे आहेत. बैलानंतर गाई होत्या, त्याच्यानंतर म्हशी होत्या. खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी अजून आठवतात. आम्ही म्हशी चरायला घेऊन जायचो सुट्टीच्या दिवसात जेव्हा यायचो तेव्हा. खूप मस्त मजा केलेली आहे लहान असताना. आणि हे एकंदरीत अंगण आहे आपलं. ह्या अंगणातल्या पण भरपूर आठवणी आहेत. इकडून आम्ही असे क्रिकेट वगैरे खेळायचो, पूर्ण गँग जमा व्हायची इथे. आणि ते समोर बघा बैल बांधलेले आहेत. मित्रांनो, कसं वाटलं आपलं घर? नक्कीच तुम्हाला आपलं घर आवडलं असेल. जर घर आवडलं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.